मैत्रिणींनो नमस्कार, मी भाग्यश्री पाटील आजच्या व्हिडिओमध्ये तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, रिक्वेस्टेड व्हिडिओ आहेत, सगळ्यांच्या भरपूर रिक्वेस्ट आहेत की ताई तुम्ही स्लीवचं कटिंग एकदा परफेक्टली सांगून द्या की कोणत्याही मापाची स्लीव्ज कशी कट करायची. तर आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये खूप महत्त्वाचा पॉईंट बघणार आहोत. स्लीवची कटिंग परफेक्ट असेल तर तुमच्या मुंड्यामध्ये क्रीज वगैरे येणार नाहीत किंवा स्लीव्जमध्ये पण क्रीज येत नाही. तर त्यासाठी आपल्याला व्यवस्थित परफेक्टली असं स्लीवचं कटिंग करावं लागेल की ब्लाऊज मुंड्यामध्ये व्यवस्थित बसावा, क्रीज यायला नको. तर आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. पॅटर्न वापरून स्लीव्ज कशी कट करायची ते पण मी तुम्हाला सांगते. अगदी शॉर्ट, मीडियम, लॉंग कोणत्याही मापाची स्लीव्ज कशी कट करायची. त्यानंतर तुम्हाला मी डायरेक्टली आपण मुंडाखोली वगैरे टाकून स्लीव्ज कशी कट करू शकतो पॅटर्न न वापरता ते सुद्धा मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये क्लिअर करते. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघत चला, म्हणजे सगळे पॉईंट्स क्लिअर होतील. आणि व्हिडिओ आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला पण विसरू नका आणि आपल्या व्हिडिओला लाईक करायला पण विसरू नका. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आता व्हिडिओला सुरुवात करते, लक्षपूर्वक व्हिडिओ बघा, सगळं डाऊट्स क्लिअर करणार आहे. सगळ्यात आधी फोल्ड पेपर घ्यायचा. तर बघा हा पेपर आहे, या पेपरला मी फोल्ड करते. फोल्ड पेपर घ्यायचा, त्यावरती तुम्हाला टाकायचं आहे स्लीवची उंची. स्लीवची उंची तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घ्यायची, तुम्हाला स्लीवची उंची किती हवी. सगळ्यात आधी आपण शॉर्ट स्लीव्ज बघूयात. तर बघा शॉर्ट स्लीव्ज मी घेते. तर त्यासाठी हे दोन पॅटर्न आहेत. हे टी शर्ट स्लीवचं पॅटर्न आहे, हे रेग्युलर स्लीवचं पॅटर्न आहे. हे दोन्ही पॅटर्न कसे काढायचे तर त्याचा पण व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे, जाऊन तुम्ही बघा. हे पॅटर्न काढून ठेवा. हे पॅटर्न वापरून स्लीव्ज कटिंग करणं खूप सोपं आहे. यात तुम्हाला मुंडाखोली वगैरे काहीही टाकायची गरज पडत नाही. तरी पण मी तुम्हाला सगळे डाऊट्स क्लिअर करणार आहे. तर दोन्हीपैकी तुम्ही कोणतेही पॅटर्न कोणत्याही प्रकारच्या ब्लाऊजमध्ये किंवा ड्रेसमध्ये वापरू शकतात. असं काही नाही की तुम्ही हेच वापरा किंवा हेच वापरा, दोन्ही वापरू शकता, दोन्ही कम्फर्टेबल आहेत. तर सगळ्यात आधी हा जो काही आकार आहे ना, हा सेम आकार बघा, हा फोल्ड खालचा फोल्ड पेपर आणि हे जे काही पॅटर्न आहे फोल्ड केलेलं हे मी इक्वल ठेवते, बरोबर मागे पुढे नाही ठेवायचं आणि आहे तसा आकार ड्रॉ करायचा इथं बघा इथून. त्यानंतर हे पॅटर्न असे ओपन करायचे. हा जो काही मध्ये सड दिसतोय फोल्ड केलेला दिसतोय ना, ते बरोबर बघा इथं येऊ द्यायचं असं इथून. त्याला ओपन करा आणि बरोबर इथं पुढचा मुंड्याचा आकार ड्रॉ करायचा इथून अशा पद्धतीने. लक्षात आलं? स्लीवची उंची किती आहे? शॉर्ट स्लीव घेतोय, समजा साडेचार इंचाची माझी स्लीव्ज आहे, मार्जिन धरून म्हणजे रेडी किती येईल ती साडेतीन इंचाची स्लीव्ज माझी रेडी येणार आहे. आता मी तुम्हाला इथं सगळं क्लिअर करते. बघा, जवळून कॅमेरा घेतला म्हणजे लवकर समजेल. त्यानंतर इथं बघा, आता हे जे काही मी ब्लाऊज कटिंग केलेलं आहे, ब्लाऊज कट केलेला मी घेतलं पॅटर्न, तुम्ही जो कोणता ब्लाऊज कट केला असेल तो पॅटर्न तुम्ही जवळ घ्या आणि पूर्ण मुंडा मोजायचं. अर्ध इंच वरती जे शोल्डर जोडण्यासाठी जातं ना ते सोडून द्यायचं आणि इथून असा पूर्ण मुंडा मोजून घ्यायचा. हा इथून इथपर्यंत किती आला? सव्वा नऊ मागचा मुंडा. तर आता मागचा मुंडा आपल्याला इथून मोजून घ्यायचा आहे. परफेक्टली खालूनच घ्यायचं. बघा किती आला, सव्वा नऊ. जिथं आलं तिथं मार्क करायचं. त्यानंतर पुढचा मुंडा मोजायचा. वरती जे काही शोल्डर जोडण्यासाठी जाईल ना ते अर्धा इंच सोडून द्यायचं आणि असं थोडं बाहेरून मोजायचं, आतमधून मोजायचं. किती आलं? चार इंच आणि एक लाईन. सेम दुसरा प्रिन्सेस पार्ट घ्या, चार इंच आणि एक लाईन इतकी इथं ठेवायचं अर्धा इंचावरती इथून आणि बरोबर असा टेप फिरवायचा. थोडं आतमधून घ्यायचं, पाव इंच किती आलं? आठ इंच आणि एक लाईन इतकं. तर इथून आता टेप मी थोडा आतमधून ठेवते इथून आणि बरोबर असं चेक करायचं. पुढचा मुंडा चेक करा आता किती आला, आठ इंच आणि एक लाईन. बघा पुढचा मुंडा इथं आला, मागचा मुंडा इथं आला. आता काय करायचं, दोन्हीचा सेंटर घ्यायचा, कारण हा घेतला तर स्लीव्ज कमी पडेल, हा घेतला तर स्लीव्ज एक्स्ट्रा होईल. आपल्याला काय पाहिजे, इक्वल पाहिजे. मग काय करावं लागेल, दोन्हीचा सेंटर घ्यावा लागेल. तर दोन्ही किती आहे, दोन्हीतलं अंतर एक इंच, तर अर्धा इंच आपल्याला हा आपला ब्लाय बा हा आपला स्लीव्जचा फायनल मुंडा असेल. क्लिअर आहे सगळ्यांना? त्यानंतर इथून आता आतमध्ये दीड इंचावरती एक मार्किंग करायचं. आपण विथ शिलाई मार्जिन स्लीव्ज घेतलेली आहे. इथून आतमध्ये दीड इंचावरती मार्किंग केलं. हे बघा, हे दीड आणि आपला फायनल मुंडा. हा जो काही स्लीव्हचा आकार आहे हा मी व्यवस्थित डार्क करून घेते.
हे बघा, क्लिअर आहे सगळ्यांना. आता तो आता इथून आपल्याला कॅप हाईट किती घ्यायची आहे ते तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घेऊ शकता. कोणाकोणाला कॅप हाईट ही मोठी लागते, म्हणजेच बघा खाली स्लीव्ह जशी काकेत घुसल्यासारखी होते तसं कोणाकोणाला आवडत नाही, तर खाली त्यांना हा खालचा भाग पण मोठा आवडतो. तर इथं तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कॅप हाईट घेऊ शकता. मी इथं कॅप हाईट घेते दोन इंचाची बघा. तर सेम इकडे पण मी दोन इंचावरती एक मार्किंग करते. आता हे इथं जोडायचं जिथं आपण स्लीवचं फायनल मार्किंग केलेलं आहे तिथं बघू शकता. इथं असं मी क्रॉस मार्क केलं. आता इथं बघा पॉईंट तयार होतो म्हणून आपल्याला इथं थोडा असा राऊंड शेप देऊन द्यायचा आहे बघा, असा राऊंड. तर इथं पॉईंट क्रिएट नाही होऊ द्यायचा. इथून आता दंडघेर किती असेल, दंडघेर टाका. दंडघेर आहे साडेचार इंच, सॉरी पाच इंच आणि तिथून पुढे दीड इंच शिलाई मार्जिन. क्लिअर आहे सगळ्यांना शॉर्ट स्लीवचं कटिंग कसं करायचं. तर इथं तुम्हाला रेग्युलर स्लीवचं पॅटर्न किंवा टी शर्ट स्लीवचं पॅटर्न दोन्हीपैकी तुम्ही कोणतंही वापरू शकता. आता बघा इथं मी रेग्युलर स्लीवचं पॅटर्न वापरलेलं आहे. तर ले रेग्युलर स्लीवच्या पॅटर्नमध्ये काय आहे, मागचा मुंडा आणि पुढचा मुंड्याचा आकार वेगळा वेगळा आहे. टी शर्ट स्लीवच्या पॅटर्नमध्ये काय आहे, मागचा मुंडा आणि पुढचा मुंडा दोन्हीचा आकार सेम आहे, खोल किंवा उभार काहीही नाही. इथं कसं फ्रंट मुंडा खोल आहे आणि मागचा मुंडा उभार आहे, दोन्हीमध्ये अंतर आहे. तसं टी शर्ट स्लीवच्या फर्मामध्ये नाही, पॅटर्नमध्ये नाही. तर इथं समजा मी आता टी शर्ट स्लीवचं पॅटर्न वापरलं असतं इथं, तर आता मी पुढचा मुंडा मोजला तेव्हा पुढचा हा जो पुढचा मुंडा होता हा मोजला, मागचा मुंडा मोजून बघितला तेव्हा हा मोजला. मग आता तुम्ही म्हणाल इथं तर एकच मुंडा एकच आकार आहे, मग आम्ही मागचा पुढचा मुंडा कुठे मोजायचा? तर मागचा पुढचा मुंडा पण तुम्ही एकाच याच्यावरती मोजून घ्या. समजा आता इथं मी टी शर्ट स्लीवचं पॅटर्न हे ड्रॉ केलं इथं, तर हे ड्रॉ केलेलं आहे समजा, आणि इथून मी आता चेक करेल की माझा पुढचा मागचा मुंडा की कुठे येतोय, सव्वा नऊ इंचावरती इथं इथं आला समजा. पुढचा मुंडा येईल आठ इंच आणि एक लाईनवरती, जेवढा आपला पहिले आला होता तेच मेजरमेंट मी तुम्हाला सांगते. तर आठ इंच आणि एक लाईन इथं आला आणि सव्वा नऊ इथं आला, तर मग तुम्ही ह्या दोन्हीचं सेंटर घ्या. असं काहीही चेंजेस नाही किंवा कुठलंही डिफिकल्ट नाही, डोक्याच्या वरून कोणाचंही जाणार नाही. लक्षपूर्वक व्हिडिओ बघितले तर सगळे डाऊट्स क्लिअर होता, स्किप करून बघितलं की तुमच्याकडनं पॉईंट मिस होतात, म्हणून लक्षपूर्वक व्हिडिओ बघत चला. कुठल्याही पद्धतीची घाई करून चालणार नाही. स्लीव्ज कशी कट करायची ही रिक्वेस्ट खूप होत्या, कारण स्लीव्जमध्ये भरपूर जणांना प्रॉब्लेम येत होते की स्लीव्ज कशी कट करायची, पॅटर्न कसे वापरायचे. आता हे पॅटर्न कसे तयार करायचे याचा पण व्हिडिओ आहे. सेम सांगितलेल्या पद्धतीने तशी मापं टाका आणि हे दोन पॅटर्न तुम्ही काढून घ्या.
हे तुम्ही कोणत्याही पद्धतीच्या ड्रेसमध्ये, ब्लाऊजमध्ये, पफ स्लीव्जमध्ये, अगदी कोणत्याही स्लीव्जचं पॅटर्न घ्यायचं असेल ना, पफ स्लीव्ज घ्या, कोणतीही घ्या, शॉर्ट, लॉंग, पफ. त्यानंतर तुम्हाला आता स्लीव्जमध्ये पण भरपूर ट्रेंड चालू आहेत, तर वेगळ्या वेगळ्या पद्धतीच्या स्लीव्ज पण तुम्ही ह्याच पॅटर्न वापरून कट करायच्या. त्याचा पण व्हिडिओ एक दिवस तुमच्यासोबत शेअर करेल की तुम्ही हेच पॅटर्न वापरून वेगळ्या वेगळ्या पद्धतीच्या स्लीव्ज कशा कट करू शकतात. क्लिअर आहे? तर आता आपण सध्या सा साधी स्लीव्ज बघूयात नॉर्मल. आता ही स्लीव्ज आहे तशी कट करायची. मुं काय करायचं आहे बघा, स्लीवची उंची टाकायची, आकार ड्रॉ करायचा. इथं तुम्हाला कॅप हाईट जेवढी टाकायची तेवढी टाका. कॅप हाईट टाकली लगेच जिथून आपण उंची मार्क केली तिथं जॉईन करून घ्यायचं. याच्यात बाकी डिफिकल्ट काहीही नाही. आता इथं तुम्हाला शॉर्ट स्लीव सॉरी इथं तुम्हाला पॅटर्न न वापरता स्लीव्ज कशी कट करायची ते पण मी तुम्हाला क्लिअर करते. हे बघा, पॅटर्न न वापरता स्लीव्ज कशी कट करायची, तर याचा तुम्ही आता स्क्रीनशॉट काढून घ्या आणि तुम्ही असा हा चार्ट घरी तयार करून घ्या. बघा, बाही मुंडा खोली चार्ट. तर छाती तुमची अठ्ठावीस ते पस्तीस असेल तेव्हा तुम्हाला मुंडा खोली तीन इंच घ्यायची, छत्तीस ते चौवेचाळीस असेल तेव्हा तुम्हाला मुंडा खोली साडेतीन इंच घ्यायची आणि पंचेचाळीस ते पुढे कितीही प्लस असेल तेव्हा तुम्हाला पावणे चार इंच मुंडा खोली घ्यायची आहे. क्लिअर आहे सगळ्यांना? तर इथून आता बघा, जे काही असेल ते आपण कोणत्याही छातीचं घेऊ, छत्तीस ते चौवेचाळीस किंवा अठ्ठावीस ते पस्तीसच्या मध्ये जी कोणती साईज येते तीसचं घेऊया. तर त्याच्यासाठी आता मी इथं मुंडा खोली टाकते तीन. किती आहे इथं छातीच्या मापानुसार तीन इंच, तीस इंच घेतली ना आपण, तर तीन इंच मुंडा खोली मी इथं टाकते. सरळ लाईन मार्क करायची इथून. हे बघा, सरळ लाईन मार्क केली. तर इथं आता मापं टाकायची. तर मापे टाकताना काय करायचं, पुढचा मुंडा जेवढा तुमचा येत असेल ना त्यामधून दीड इंच मायनस करा. पुढचा मुंडा किती आला होता, आठ इंच आणि एक लाईन एक्स्ट्रा आला होता, म्हणजे त्याच्यामधून दीड इंच मायनस केलं तर किती मिळेल, साडेसहा इंच आणि एक लाईन. तर इथून मार्क करायचं आणि पुढे दीड इंच शिलाई मार्जिन एक्स्ट्रा घ्यायचं. क्लिअर आहे सगळ्यांना? अशा पद्धतीने तुम्ही मुंडाखोली घेऊ शकता. मुंडाखोली साईजनुसार किती घ्यायची त्याचा चार्ट दाखवला, तुम्ही त्याचा स्क्रीनशॉट काढा. वाटलं तर मी तुम्हाला वेगळ्या पेपरवरती दाखवते. हा पेपर आपण साईडला घेऊयात. ही स्लीव्ज कटिंग करून घेऊयात, तुम्हाला कन्फ्युजन होईल. हे बघा, स्लीव्ज मी कट करून दाखवते. सगळ्यात आधी मागचा मुंडा कट करायचा असतो, तर मागचा मुंडा कट करायचा.
स्लीव्ज अशी ओपन करायची आणि ओपन केल्यानंतर पुढचा मुंडा कट करायचा. हे बघा, लक्षात आलं? तर बघा, आकारसुद्धा परफेक्ट आला, मागचा मुंडा आणि पुढचा मुंडा. आता तुम्ही म्हणाली तर स्लीव्ज तुम्हाला बघा इथं अशी क्रॉस दिसत असेल थोडी, पण ही घातल्यानंतर खूप परफेक्ट बसते, एकदम परफेक्ट बसते. नक्की ट्राय करा. घातल्यानंतर काहीही होत नाही, परफेक्ट बसते, खूप छान बसते फिटिंगला, एकही क्रीज येत नाही. बघा, शॉर्ट स्लीवचं कटिंग कसं करायचं लक्षात आलं? तर ही आहे आपली शॉर्ट स्लीव. आता लॉंग स्लीवचं कटिंग बघूया. हे मी साईडला ठेवते. आता आपण पॅटर्न न वापरता चार्ट वापरून स्लीवचं कटिंग बघूयात. तर त्यासाठी तो चार्ट तुम्ही तयार करून घ्या, मी परत एकदा दाखवते. याचा तुम्ही स्क्रीनशॉट काढा आणि घरी तुम्ही एखाद्या वहीवरती किंवा कुठल्या तरी पेजवरती लिहून घ्या. हे माझं लक्षात आहे, पण मी हे मी तुमच्यासाठी लिहून ठेवते दाखवण्यासाठी, बाकी तर ते माझं लक्षात आहे म्हणून मी डायरेक्टली टाकून घेते. तर बघा, सगळ्यात आधी आपल्याला काय टाकायची असते, मुंडाखोली टाकायची असते. मुंडाखोली किती टाकायची, अठ्ठावीस. इथं तुमची छाती जी आहे ना, आता समजा अठ्ठावीस ते पस्तीसच्या अठ्ठावीस ते पस्तीसपर्यंत तुमची छाती असेल तेव्हा तुम्ही तीन इंच मुंडाखोली घ्यायची. मग अठ्ठावीस ते पस्तीसच्यामध्ये किती येतं, तीस, बत्तीस आणि चौतीस, तीन साईज येतात. तर अगदी पस्तीस पण असेल तरी तुम्ही घेऊ शकतात. मग आता मी इथं तीस साईज घेतली, तीस साईजसाठी तीन इंच मुंडाखोली घ्यायची. हे बघा, सरळ लाईन मार्क करा. सरळ लाईन मार्क करून झाल्यानंतर इथं आता आपल्याला टाकायची आहे बाहीची घडी म्हणतात. तर मुंडाखोली इथं तुम्हाला बरेच जण असे आहेत ज्यांना मुंडाखोली समजत नाही, तर ते कॅप हाईटसुद्धा म्हणू शकतात, मुंडा डाऊन मार्क पण म्हणू शकतात. इथं आता आपल्याला बाहीची घडी टाकायची असते. बाहीची घडी सगळ्यांना माहिती असेल की छातीची घडी जशी आपण टाकतो तशी. तर बाहीची घडी टाकताना पुढचा मुंडा मोजायचा आणि पुढचा मुंडा जेवढा आला त्यामधून दीड इंच मायनस करायचं. इथं आपला पुढचा मुंडा आला होता आठ इंच आणि त्यावरती एक लाईन, त्यामधून दीड इंच मायनस केलं किती मिळेल, साडेसहा इंच आणि एक लाईन. ते कुठं मार्क करायचं, खाली जे तीन इंच आपण मार्क केलं त्या लाईनवरती बाहीची घडी मार्क करा. बाहीची घडी कशी मार्क करायची आहे समजलं? पुढचा मुंडा मायनस दीड इंच, जेवढा पु-, तुमचा पुढचा मुंडा येईल तेवढा तुम्ही मोजून घ्या आणि त्यामधून दीड इंच मायनस करायचं. लक्षात आलं? पुढचा मुंडा मागचा मुंडा कसा मोजायचा पेपर पॅटर्न भरून हे पण मी तुम्हाला सांगितलेलं आहे, त्यामुळे ते तुम्हाला समजलंच असेल. अर्धा इंच सोडून द्यायचं शोल्डर जोडण्यासाठी आणि पाव इंच इतका आतमध्ये टेप ठेवून पूर्ण राऊंड मोजून घ्यायचा. क्लिअर आहे? त्यानंतर पुढे दीड इंच शिलाई मार्जिन टाकायचं. हे बघा, दीड इंच शिलाई मार्जिन टाकलं. आता इथून एक इंच मार्क करायचं. इथून एक इंच मार्क केलं. सगळ्यात आधी या बाहीची घडीपासून तर या टोकपर्यंत अशी क्रॉस लाईन मार्क करायची. क्रॉस लाईन मार्क केली, त्या क्रॉस लाईनचा सेंटर घ्यायचा, टेप ठेवा आणि सरळ टेप असा फोल्ड करायचा. बघा, टेप फोल्ड केला, जिथं सेंटर घेतला तिथून खाली अर्धा इंच मार्क करायचं. सगळ्या साईजसाठी सेम असेल, लक्षात घ्या, सगळ्या साईजसाठी हे अर्धा इंच डाऊन मार्क सेम असेल आणि इथून पण हे एक इंच सेम मार्क करायचं. आता हे आपल्याला इथं जोडायचं आहे. बघा, हे इथं जोडलं, लगेच हा पॉइंट इथं जोडायचा इथं. हे बघा, अशा पद्धतीने जोडून झालं. इथून मी इथं जोडला आणि इथून पुढे या बाहीच्या घडीपर्यंत जोडला, त्या मार्किंगपर्यंत. आता इथून आपल्याला अर्धा इंच पुढच्या मुंड्याला आकार देण्यासाठी इथून अर्धा इंच मार्क करायचं. इथून पहिले एक केलं होतं, आता अर्धा इंच मार्क करायचं. आता हे अर्धा इंच ह्या खालच्या अर्धा इंचला जॉईन करायचं. हे बघा, जॉईन केलं. इथून आता हे जे काही आपण मार्क केलं त्या मार्किंगला जोडायचं. इथून नॉर्मल इतकं खाली जायचं आहे, अगदी पाव इंचापेक्षा पण कमी, नॉर्मल, काहीच फरक नाही. आता शॉर्ट स्लीव तुम्हाला घ्यायची असेल, समजा इथून तुम्ही स्लीवची उंची टाका, इथून तुम्हाला शॉर्ट स्लीव घ्यायची असेल चार इंचाची, तर तुम्ही इथं कॅप हाईट टाका, तुम्हाला हवी तेवढी कॅप हाईट टाकली तर इथून बघा मी डॉट डॉटची लाईन मार्क करते, कारण आपण याच पेपरवरती लॉंग स्लीवचं पण मी तुम्हाला सांगते. बघा, शॉर्ट स्लीव तुमची रेडी झाली. इथं तुम्ही दंडघेर टाका आणि स्लीव्ज तुम्ही कटिंग करू शकता. क्लिअर आहे सगळ्यांना आकार कसा द्यायचा? आकार एकदम परफेक्ट आलेला आहे. स्लीव्ज कटिंग झाल्यानंतर मी तुम्हाला दाखवेल. समजा तुम्हाला आठ इंचाची स्लीव्ज घ्यायची आहे तर इथून तुम्ही आठ इंच मार्क करा आणि डायरेक्टली सरळ मार्किंग करायचं. जेव्हा मोठी स्लीव्ज असेल तेव्हा सरळ मार्क केलं बघा, तर इथून तुम्हाला दंडघेर टाकायचा आहे, जो काही असेल तो, समजा पाच इंच आहे तर हा इथून तुम्ही अशा पद्धतीने टाकू शकता. हे दीड इंच पुढे शिलाई मार्जिन बघा. तर तिथं तुम्हाला इथं कसं शॉर्ट स्लीव्ज होती म्हणून आपण इथं कॅप हाईट टाकली, पण लॉंग स्लीव्ज असेल तेव्हा आपल्याला कॅप हाईट टाकायची गरज असेल का इथं? नसेल, कारण की ऑलरेडी आपण इथं मुंडाखोली किती घ्यायची आपल्याला माहिती आहे. पण इथं तुम्ही आता शॉर्ट स्लीव आहे म्हणून इथं गॅप पाहिजे ना आपला. आपण समजा डायरेक्टली इथून आकार कट केला, इथं आपला गॅप तर पाहिजे ना मुंडाखोली. क्लिअर आहे सगळ्यांना? तर इथून तुम्ही शॉर्ट स्लीव असेल तेव्हा मुंडाखोली इथून तुम्ही मोजून टाकायची. पण आता समजा इथं मी आठ इंचाची स्लीव्ज घेतली तर इथं मी मोजून टाकलं का? नाही, हे अंतर मी मोजून नाही टाकलं, हे आपोआप मिळालं तुम्हाला. समजा इथून किती टाकायचे आहे उंची, साडे अकरा इंच, बारा इंच, तेरा इंच, अगदी तुम्हाला एल्बोपर्यंत पाहिजे, मनगटपर्यंत पाहिजे असेल, एल्बोपर्यंत पाहिजे असेल, तुम्हाला हवी तेवढी स्लीव्ज तुम्ही घ्या. फक्त ही जी काही मुंडाखोली आहे ही तुम्ही साईजनुसार टाकायची. अठ्ठावीस ते पस्तीस छाती असेल तेव्हा तीन इंच टाका. बघा इथं ही आपण एवढी इथून तीन इंच मार्क केलं. समजा छत्तीस ते चौवेचाळीसपर्यंत माझी जेवढी काही छातीचं माप येईल तेव्हा मी साडेतीन इंच टाकेल. इथून खाली साडेतीन इंचावरती मी खाली मार्क करेल. त्यानंतर पंचेचाळीस किंवा पंचेचाळीसच्या पुढे कितीही प्लस असेल तेव्हा मी ही मुंडाखोली किती टाकेल, पावणे चार इंच. बाकी तुम्हाला इथून मागच्या मुंड्यासाठी एक इंच मार्क करणे. त्यानंतर ह्या क्रॉस लाईनचा सेंटर घ्यायचा, क्रॉस लाईनचा सेंटर घेऊन खाली अर्धा इंच डाऊन जायचं. क्लिअर आहे. हा इथला हा एक इंच पॉईंट सेंटरला जोडा, सेंटरचा पॉईंट फायनल आपलं जे काही मार्किंग आहे बाहीची घडीचं त्याला जोडा. पुढच्या मुंड्याला आकार देण्यासाठी बंद बाजूकडून अर्धा इंचावरती मार्क करा. सेंटरपासून अर्धा इंच खाली डाऊन गेलो तिथं ते मार्किंग जोडा आणि ते तुम्ही बाहीच्या घडीच्या मार्किंगला जोडा. पुढे दीड इंच मार्जिन मार्क मार्जिन घेतलं, तिथून तुम्हाला थोडं नॉर्मल खाली जायचं आहे. शॉर्ट स्लीव घ्यायची असेल अगदी चार पाच इंचापर्यंत तुम्ही तुम्हाला हवी तेवढी कॅप हाईट तुम्ही घ्या, मुंडाखोली तुम्ही इथं घ्या. क्लिअर आहे. पण जेव्हा तुमची स्लीव सहा इंच सात इंचाच्या पुढे जाते तेव्हा तुम्हाला ही हा जो काही अंतर आहे, हे जे काही गॅप आहे ना, हे हे तुम्हाला टाकायची गरज पडणार नाही, हे आपोआप तुम्हाला मिळेल. जसं की आता आठ इंचाची स्लीव्ज होती तर आपल्याला हे अंतर टाकायची गरज पडली का? हे तर नाही पडली, हे अंतर टाकायची आपल्याला गरज नाही पडली. हे इथं का टाकायची गरज पडली, ही स्लीव्ज आपली शॉर्ट होती तर इथं आपलं अंतर तर पाहिजे ना, न हो नाही होतं म्हणून आपण ते टाकलं. पण लॉंग स्लीव्जमध्ये ते अंतर आपल्याला परफेक्टली मिळतं आहे आपोआप, तर आपल्याला टाकायची गरज नाही. इथं तुम्ही अशा पद्धतीने स्लीव्ज तुम्ही कोणत्याही मापाची घ्या, कितीही उंचीची घ्या, तुम्हाला हवी असेल तेवढी उंची घ्या, अगदी मनगटपर्यंत घ्या, एल्बोपर्यंत घ्या, थ्री फोर्थ घ्या, शॉर्ट घ्या, लॉंग घ्या, कोणतीही घ्या. फक्त तुम्हाला काय चेंज करायचं इथं मुंडाखोली चेक कराय श चेंज करायची, मुंडाखोली चेंज करायची. छातीच्या मापानुसार मुंडाखोली चेंज करा आणि बाकी सांगितलेल्या पद्धतीने मार्किंग करायचं. त्यानंतर तुम्हाला सेम पॅटर्न वापरून स्लीव्ज कशी कट करायची ते पण समजलं. इथं आपण शॉर्ट केली होती पॅटर्न वापरून, तिथं तुम्ही हवी तेवढी उंची तुम्ही वाढवा, तिथं पण सेम जसं की आपण पॅटर्नचा आकार ड्रॉ केला आणि खाली आपण कॅप हाईट टाकली, पण जेव्हा तुमची स्लीव्ज लॉंग असेल ना तेव्हा तुम्हाला कॅप हाईट टाकायची गरज पडणार नाही, हा गॅप तो आपल्याला आपोआप मिळेल. क्लिअर आहे? कोणत्याही मापाची स्लीव्ज कशी कट करायची हे तुम्हाला समजलं असेल. त्यानंतर तुम्हाला स्लीव्ज कमी किंवा जास्त पडत असेल तर तेव्हा तुम्ही मोजून घ्या, जसं आपण पहिल्या स्लीव्जमध्ये मोजून घेतलं. आता बघा हे स्लीव्ज मी तुम्हाला कट करून दाखवते. तर कोणत्याही मापाची स्लीव्ज, कोणत्याही प्रकाराची स्लीव्ज तुम्ही कशी कट करू शकता हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये क्लिअर केलेलं आहे. मला तरी वाटतं की तुमचे सगळ्यांचे भरपूर असे डाऊट्स क्लिअर होतील. माझे व्हिडिओ तुम्हाला किती उपयोगी वाटतात हे तुम्ही मला कमेंट करत चला. कमेंट केल्या तर मला पण समजेल की हो भरपूर जणांना माझ्या व्हिडिओंची खूप मदत होत आहे. तर मला पण अजून जास्तीत जास्त व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करायला अजून छान वाटेल आणि मी जास्तीत जास्त व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करेल. खूप असे वेगळ्या वेगळ्या पद्धतीचे ड्रेस, ब्लाऊज मी तुमच्यासोबत शेअर करेल. क्लिअर आहे? बघू शकता किती परफेक्टली आकार आलेला आहे. आकार परफेक्ट आहे, दिसतोच परफेक्ट आहे म्हटल्यावर स्लीव्ज पण तुमची परफेक्ट येईल. तर अशा पद्धतीने लॉंग स्लीव्ज, शॉर्ट स्लीव याच्यापेक्षाही लॉंग तुम्ही कट करू शकता. किती फक्त खाली उंची वाढवायची, बाकी ही वरची मेथड सेम असेल. क्लिअर आहे? शॉर्ट स्लीव आणि लॉंग स्लीवचं कटिंग आपलं झालेलं आहे. तर आजचा व्हिडिओ मी थांबवते. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. अजून तुम्हाला कोणता व्हिडिओ पाहिजे तो टॉपिक तुम्ही माझ्यासोबत शेअर करा, मी त्या टॉपिकवरती व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करेल. क्लिअर आहे? व्हिडिओ कसा वाटला सांगायला विसरू नका, कमेंटमध्ये सांगा. तुम्हाला जे कोणतं पॅटर्नमध्ये ब्लाऊज, ड्रेस हवे असतील ते तुम्ही सांगू शकता. आता ह्या स्लीव्ज आपण ब्लाऊजसाठी कट केल्या तर ह्या सेम पद्धतीने तुम्हाला ड्रेससाठी पण कट करायच्या आहेत. चार्ट पण तुम्हाला ड्रेसमध्ये कसे वापरायचे ते पण मी तुम्हाला सांगेल. ड्रेसचे चार्ट कोणी कोणी बघितले नाही त्यांनी बघून घ्या. आपल्या चॅनलवरती नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. भरपूर महिलांना आपल्या व्हिडिओंची गरज आहे, त्यांच्यासोबत शेअर करा, त्यांना आपल्या व्हिडिओंची मदत होईल.
क्लिअर आहे? चला तर समजलंच असेल सगळ्यांना. आजचा व्हिडिओ थांबवते. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर अशा एका नवीन छानशा व्हिडिओमध्ये लवकर भेटूया.